नाही तर त्यांनी आम्हाला सगळ्यांना मारून टाकलं असतं सर. रात्री शस्त्र घेऊन आला होता सर. अगोदर त्यांनी बुकी घातली, माझ्या पोटामध्ये लात घातली सर. आमच्या सगळ्यांच्या जीवाला धोका आहे सर.
बीडमधून मारहाणीचा आणखीन एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात एक महिला आणि पुरुष एकमेकांना मारताना दिसतायत. या व्हिडिओत तो व्यक्ती आपल्या आईला मारताना दोन चिमुकले सुद्धा त्या व्यक्तीला भिडलेले पाहायला मिळतात. याचाच व्हिडिओ व्हायरल झाला असून या प्रकरणातील लोक एकमेकांना ओळखत असल्याचंही दिसून येत आहे. बीडच्या धानोरा रोड परिसरात ही घटना घडली आहे. ही नेमकी का घडली ते पीडितेकडूनच ऐका.
मग आमच्यासमोर वसंत खेडकर म्हणून राहतात सर, शेजारीच आहेत, आम्हाला समोरच आहेत ते. त्यांनी मला केसामध्ये हात घालून आदळलं खाली आणि म- माझे मिस्टर पाच मिनिटांनी आल्याच्या नंतर तो घरामध्ये गेला पुन्हा, शा- धारदार वस्तू घेऊन आला होता सर तो बाहेर. माझी नणंद मध्ये आल्याच्या नंतर तो मागे सरकला सर, नाहीतर त्यांनी आम्हाला सगळ्यांना मारून टाकलं असतं सर रात्री.
लाथाबुक्क्यांनी मारहाण झालेली आहे का त्याच्यानंतर अजून काही धारदार शस्त्र वगैरे काही?
शस्त्र घेऊन आला होता सर. अगोदर त्यांनी बुकी घातली, माझ्या पोटामध्ये लात घातली सर. त्यांच्या घरामध्ये ओढत नेलं होतं दो- दोघं नवरा बायकोंनी आणि घरामधून वस्तू घेऊन आला होता सर तो माझ्या मिस्टरांना मारायला सुद्धा. ते आर्मी मॅन आहे, बहुतेक आर्मी मॅनच आहेत ते. ते म्हणले मला, मी देशाचं रक्षण करून आलो, एवढं मी बाहेर इतक्या गोळ्या खाऊन आलो, मारून आलो, मी तुम्हाला गोळ्या मारायला माझं काय जाणार आहे, कसं करतो मी माझं बघतो म्हणे, पूर्ण तुझ्या घरादाराला उद्ध्वस्त करतो म्हणे मी. आमच्या सगळ्यांच्या जीवाला धोका आहे सर. मी साडेसातला ड्युटीहून घरी आले होते सर. पाच मिनिटात पोरगं बाहेरून आलं, मला सांगायला मम्मी ते काका ओरडायला लागलेत आम्हाला. मी विचारायला गेले, काका काय झालं म्हणलं. म्हणे पोरांना रस्त्यावर सोडते का खेळायला, तुझ्या पोरांच्या अंगावरून गाडी घालू का? घाला बरं म्हणलं, कसं घालताय, तू तर लय माजली म्हणे, छिन्नाल रांडायस तू. <laughs> गाण गाण शिवाय माझे केस ओढले सर त्यांनी, केसात हाता घालून आता बुक्क्या घातल्यात माझ्या अवघड जागेवर सर त्यांनी, त्यांच्या गेटमध्ये ओढत नेलं.
तर रस्त्यावर मुलं खेळत होती, त्यावरून ही भांडणं झाल्याचं सांगितलं जात आहे. मात्र याला जुन्या वादाची किनार आहे का याचाही तपास होणं आवश्यक मानलं जात आहे. मारहाण करणाऱ्या खेडकर नामक व्यक्तीची बाजू मात्र अद्याप समोर आलेली नाहीये. त्यामुळे पोलीस तपासात आणखीन काय माहिती समोर येते त्याकडे लक्ष असेल. पण बीडमधलं मारहाणीचे व्हिडिओ समोर येणं किंवा घटना घडणं याचं सत्र सुरूच आहे हे यातून दिसून येत आहे. एकूणच ही घडलेली घटना याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.